ganpatibappamorya, मंगल मूर्ती मोरया.
ganpatibappamorya, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाची आपल्या सर्वांच्या घरामध्ये आगमन झालेले आहे. सर्व घरामध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा स्थापना झालेली आहे. तसेच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी देखील गणपती बाप्पा बसलेले आहेत. आणि गणपती म्हटले की देखावे आले, म्हणजे गणपती मंडळाची जी शोभा येते ती देखाव्यामुळे येते. तर सध्या मी नागेश्वरवाडी इथे आलेलो आहे आणि तिथला हा गणपती बघा तुम्ही छानसा, या माझ्यासोबत.
ganpatibappamorya, मंगल मूर्ती मोरया, तेरे नाम की महिमा है गूंज हर.
छानशी ही भव्य मूर्ती आणि येस, इथं जे देखावा आहे म्हणजे बालाजी मंदिर जे आहे आपल्या, त्या बालाजी मंदिराची थीम सध्या या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आहे. भव्य मूर्ती, या विशालकाय भव्य मूर्तीकडे बघून गणपती बाप्पाकडे एकच प्रार्थना, हे बाप्पा, तुझ्या या मूर्तीप्रमाणे तुझ्या कृपेने सर्वांचे विचार असेच भव्य दिव्य होऊ दे, सर्वांनाच त्यांच्या जीवनामध्ये सुखशांती मिळू दे आणि मोठं काम करण्याची प्रेरणा तुझ्याकडून मिळू दे. गणपती बाप्पा, तू बुद्धीची देवता आहे, तर सर्वांनाच सद्बुद्धी मिळो.